हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे बघा, मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर हे बघा, सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये टाकले होते. हे बघा, मस्तपैकी असे झालेले आहेत. आणि हे बघा, बटाटे चिरून घेतलेले आहेत. एक बटाटा घेतलेला आहे चिरून छोटा, एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि आपले लागणारे मसाले. तर चला आता आपल्याला हे सोयाबीन हे करून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये टाकले होते तर त्याला त्याला आपण सुटे सुटे करून घेणार आहोत. हे बघा, असे बघा असे घ्यायचे आहेत. तर हे बघा, असे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा, बघा असे घेतलेले आहेत. अख्खे नाही घेणार, छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे सोयाबीन एकदम पौष्टिक असते, आपल्याला शरीराला आपल्या चांगलं असतं. सोयाबीन वगैरे अशा प भाज्या आपण मुलांना खाऊ घालू शकतो आणि घालायच्या चांगले असतात लहान मुलांना. बघा, बघा असं घ्यायचे आहेत सोयाबीन. हे बघा असे. तर चला, आपल्या इकडं कढाई पण तापलेली आहे. तर आपल्याला दोन तीन पळी तेल टाकायचं आहे. बघा असं. आता आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे घ्यायचे आहेत परतून तेलामध्ये. प्रवासाला पण आपण सुकी घेऊन जाऊ शकतो. लहान मुलांना डब्यात वगैरे मुलं आवडीने खातात अशी भाजी बनवल्यावरती. एक भाकरी खायची तर दोन भाकरी लहान मुलं छोटी मुलं खातात. हे बघा, असे घ्यायचे आणि तेलात सोडायचे आहे. हे बघा, हे बघा, असं तेलामध्ये परतून घ्यायचे त्यांना व्यवस्थित असे, कारण बटाट्याला वेळ लागतो शिजायला. आपली सोयाबीन जर आपण पाण्यामध्ये टाकली तर ते फुलून जाते, तशी बटाट्यांना आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. ते त्याची सुकी आपल्याला बनवायची आहे.
हे बघा असं घ्यायचे. चला तर हे बघा बटाटे अशी झालेली आहेत. हे बघा शिजलेली पण आहेत. हे बघा असं असं बघायचं, शिजलेली आहेत बटाटे. तर चला आता आपल्याला कांदा टोमॅटो टाकायचा आहे. चला तर आपण कांदा टाकूया थोडासा आणि आपण टोमॅटो टाकायचा आहे. असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असा टोमॅटो चांगला व्यवस्थित घ्यायचा आहे. बघा असं व्यवस्थित असं कांदा लाल झाला पण चांगलं व्यवस्थित झाला पाहिजे. हे बघा असं आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे अद्रक लसूण पेस्ट टाकायची एक चमचा. आलं लसूण पे पेस्टचा आपल्याला कच्चेपणा गेला पाहिजे. हे बघा असं व्यवस्थित असं. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा लाल एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा हळद टाकायची आहे. गरम मसाला टाकायचा आहे, धना पावडर टाकायचा आहे. चला तर मिक्स करून घेऊया आपण. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे कारण आपले शिजलेले आहेत आणि आता आपल्याला टाकायचे आहे सोयाबीन. तर हे बघा सोयाबीन टाकायचे आणि आपल्याला थोडासा चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे एक चमचा. तुम्हाला किती खारट पाहिजे ते खारट खाऊ शकता. आमच्या घरामध्ये कमी खातात खारट. हे बघा अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचे नाही. आपण प्रवासाला वगैरे गेलो तरी आपण ही सुकी भाजी घेऊन जाऊ शकतो, खराब होऊ शकत नाही. थोडा आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया.
तर हे बघा आपली भाजी, सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. हे बघा मस्तपैकी अशी. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झालेली आहे माझी भाजी ती. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कुठून बघताय ते पण मला सांगा आवर्जून, म्हणजे मला समजेल की तुम्ही एवढ्या लांबून मला सपोर्ट करताय. तुमच्या सपोर्टमुळे तर आज मी इथे आहे, एवढ्यापर्यंत पोचलेली आहे. बघा जॉब करून मी हे सर्व बनवते, कारण मेहनत आपल्याला फल भेटू शकत नाही. मी सकाळी जाते आठ वाजता आणि रात्री येते साडेसात पावणे आठला. त्याच्यानंतर मी एवढे मेहनत करून बनवते सर्व. हे बघा. चला तर मग जय सद्गुरू. कमेंट नक्की करा, आवर्जून सांगा कुठून बघता येते. चला तर जय सद्गुरू.